झेप अशी घ्या की पाहणाऱ्यांच्या माना दुखाव्यात. आकाशाला अशी गवसणी घाला की पक्ष्यांना प्रश्न पडावा. ज्ञान इतके मिळवा की सागर अचंबित व्हावा. इतकी प्रगती करा की काळही पाहत राहावा. कर्तृत्वाच्या अग्निबाणाने ध्येयाचे गगन भेदून यशाचा लख प्रकाश तुम्ही चोहीकडे पसरावा. याच आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दिंडोरी मतदारसंघाचे भाग्यविधाते, विकास पुरुष अशी ओळख असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त नाशिक शहर, पेठ, सुरगाणा, दिंडोरी, निफाड, येवला, नांदगाव, कळवण, चांदवड, देवळा, सटाणा, मालेगाव, त्र्यंबकेश्वर, सिन्नर, संपूर्ण नाशिक जिल्ह्यातून सर्व पक्षीय नेते मंडळी आणि कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने सकाळी 7 वाजेपासून तर रात्री 11 वाजेपर्यंत या वाढदिवसानिमित्त उपस्थिती देऊन माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांना शुभेच्छा देत त्यांनी मतदारसंघामध्ये केलेल्या कार्याची पावती म्हणून आपलं मनोगत व्यक्त करून हरिश्चंद्र चव्हाण यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी नाशिक जिल्ह्यातून आलेल्या सर्वांचे यावेळी आभार मानत आपला आनंद व्यक्त केला.
मी प्रसादजीन प्रकाश सोनवणे, पर्यावरण मंचचे जिल्हाध्यक्ष आहे. तर आमच्या सर्व भारतीय जनता पार्टी आणि इतर आमचे जे कार्यकर्ते, त्यानंतर जनतेतून साहेबांनाच उमेदवारी मिळावी आणि साहेबांनीच आता पुढचं लोकसभेचं प्रतिनिधित्व करावं, कारण हे सर्वसामान्यांना न्याय देणारं आणि अहोरात्री फोन उचलणारे आणि सामान्य लोकांना नरेंद्र मोदीपर्यंत घेऊन जाणारं व्यक्तिमत्व म्हणजे हरिश्चंद्र चव्हाण. आणि त्याच्यामुळे त्यांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी द्यावी हे आम्ही सर्वच साहेबांच्या पाठीशी आहे. आणि आम्हीच नाही तर नाशिक जिल्हा भारतीय जनता पार्टी साहेबांच्या पाठीशी आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या नाशिक जिल्ह्यातून सर्व मंडळाध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी, सर्व पदाधिकारी, नेते मंडळी, ज्येष्ठ कार्यकर्ते सर्व साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते.
माझे नाव शंकर माधव धूम, माजी मुख्याध्यापक, सुरगाणा. हरिश्चंद्रजी चव्हाण साहेब यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि त्याचप्रमाणे पुढच्या इलेक्शनला खासदार म्हणून त्यांनी निवडून यावं आणि 5 वर्ष म्हणजे पुन्हा नवीन वर्षाला शुभेच्छा द्यायला आम्ही बुके घेऊन येऊ. सर्वांचं प्रेम आहे, तसंच ते पुढे वाढत राहणार आहे.
हरिश्चंद्रजी चव्हाण साहेब यांनी आमच्या तालुक्याचा भरपूर विकास केला. सगळ्या गरिबांना सगळ्यांना त्यांनी मदत केलेली आहे. तरी पुढे सुद्धा त्यांना संधी मिळावी खासदार म्हणून निवडून येण्याची, अशी सर्वांच्या तालुक्याच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो.
मी दीपक वेंडे, भारतीय जनता पार्टी नाशिक ग्रामीण उत्तरचं व्यापारी आघाडी जिल्हाध्यक्ष आणि कळवण तालुका सरचिटणीस. आज आपल्या सर्वांचे लाडके माजी खासदार आदरणीय हरिश्चंद्र चव्हाण साहेब यांचा वाढदिवस. खऱ्या अर्थाने एक अजातशत्रू असं व्यक्तिमत्व. मी आज व्हॉट्सअपला एक पोस्ट टाकले की अजातशत्रू आणि कार्यकर्त्यांना न्याय देणारं व्यक्तिमत्व आणि भारतीय जनता पार्टीवर अनन्यसाधारण अशी पक्षनिष्ठा असणारं व्यक्तिमत्व, म्हणजे FDI प्रकरणामध्ये मृत्यूवर सुद्धा मात करून आदरणीय अटलजींच्या मतांसाठी गेलेलं व्यक्तिमत्व म्हणजे आपले सर्वांचे लाडके खासदार आदरणीय हरिश्चंद्र चव्हाण साहेब. आणि ह्या चव्हाण साहेबांना आई भगवती भगवान योगेश्वर उदंड यश आयुष्य आरोग्य देव, जीवेत शरद शताम मोदाम शरद शताम अजिताश्रम शरद शताम अशी मी भगवंताजवळ प्रार्थना करतो आणि त्यांना उदंड यश आयुष्य आणि आरोग्य मिळो ही भगवंताकडे प्रार्थना करतो.
नमस्कार, मी वृषाली गुजराती शेख आहे, अल्पदृष्टी आहे मी आणि आज चव्हाण साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना भेटायला आम्ही गेल्या 4-5 वर्षांपासून येतो आहोत. आजही आलो आणि साहेबांना अगदी खूप खूप मनापासून अगदी हार्दिक शुभेच्छा वाढदिवसानिमित्त. आणि अगदी 25 डिसेंबर म्हणजे खूप आनंदाचा दिवस असतो. आपल्या माजी पंतप्रधान आमचे लाडके वाजपेयीजींचा पण आज वाढदिवस, त्याच्यामुळे आमच्या खूप लक्षात राहतं साहेबांचा आणि दोघांचाही वाढदिवस. तर पुढच्या आयुष्यासाठी साहेबांना खूप चांगलं आरोग्य मिळो आणि उदंड त्यांना आयुष्य लाभो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना. खूप खूप धन्यवाद. Thank you.
Chavan साहेबांचा वाढदिवस हा नेहमीच आनंददायी असतो. दरवर्षी आम्हाला वाटतं त्यांच्या वाढदिवसाला येऊन सेलिब्रेट करावं. साहेबांनी आम्हाला ज्यावेळेला आम्ही मोदी साहेबांसाठी 14 गाणी लिहिली होती वृषाली माझ्या मिसेसने, त्यावेळेला दिल्लीला अगदी राहण्याची आमची उत्तम व्यवस्था करून त्यांनी दिलेली होती आणि आम्ही ती गाणी जेटली साहेबांपर्यंत पोहोचवू शकलो त्यामुळे. आणि नेहमीच साहेबांचं आम्हाला कॉपरेशन असतं. इलेक्शनच्या मध्ये सुद्धा ताई अक्का असो किंवा भाऊ असो, त्यांच्या इलेक्शनच्या प्रचाराच्या कार्यासाठी आम्ही त्यांच्या बनवून दिलं होतं ऑडिओचं मेसेजेस. बोल.
साहेबांना पुढच्या आयुष्य
कट करेगा.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.